पुणे जिल्हा परिषद येथे अध्यक्षपद असताना बहुजन समाजाची कामे केली असून सातत्याने अजित पवारांकडून विश्वास देवकाते यांना संधी देण्याचे आश्वासन देण्यात आले होते. त्यामुळे आता तरी धनगर समाजाची मागणी लक्षात घेऊन अजितदादांनी विश्वास देवकाते यांना विधान परिषदेवर संधी द्यावी अशी मागणी सकल धनगर समाजाच्या वतीने करण्यात आली आहे. त्यामुळे आता तरी अजितपवार विश्वास देवकाते यांना संधी देणार का याकडे तालुक्यातील धनगर समाजाचे लक्ष लागून राहिले आहे.
सत्तावीस मार्चला विधान परिषदेची निवडणूक पार पडत आहे आणि यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितपवार गटाला एक जागा मिळत आहे. या जागेसाठी पेच निर्माण झाला आहे आणि बारामती तालुक्यातून या जागेसाठी जे पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष विश्वासराव देवकाते पाटील यांना या जागेवर संधी मिळावी अशी मागणी बारामतीतील नाना पाटील समर्थकांकडून केली जाते. त्यांना नेमकी ही जागा का मिळावी, त्यांना काय विश्वास वाटतो, आपण त्यांच्याच कार्यकर्त्यांकडून जाणून घेऊ. तुम्हाला काय वाटतं, अजितपवार यावेळेस नाना पाटलांना संधी देतील का? कारण सातत्यानं दोन ते तीन वेळा नाना पाटलांना त्या ठिकाणी विधान परिषदेवर संधी द्यावी अशी मागणी करण्यात आली होती. अजितपवार एकीकडे कौतुक करतायत, मात्र दुसरीकडे संधी देत नाहीत. यावेळेस अजितपवार त्या ठिकाणी नाना पाटलांना संधी देतील?
सत्तावीस मार्चला आता विधान परिषदेच्या ज्या निवडणुका होणार आहेत यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याला एक जागा आहे आणि आम्ही सर्वच धनगर समाज नव्हे तर सर्व बहुजन समाज या ठिकाणी नाना पाटील यांना त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून त्यांच्या वतीनं ही जागा मिळावी आणि नाना पाटील एकदा आमदार व्हावेत अशी आमच्या सकल धनगर समाजाबरोबर बहुजन समाज सुद्धा इच्छा आहे. खरं पाहिलं ना तर नाना पाटलांचं सामाजिक क्षेत्रामध्ये, सहकार क्षेत्रामध्ये, वैद्यकीय क्षेत्रामध्ये, शैक्षणिक क्षेत्रामध्ये एवढं मोठं काम आहे की ते काम त्यांनी तळागाळापर्यंत पोहोचवले आणि एवढ्या दुर्लक्षित वंचित घटकापर्यंत पोहोचवले की त्या सर्व घटकांना वाटतं, त्या सर्व गोरगरीब जनतेला वाटतं की आपला आवाज हा आता कुठेतरी विधान परिषदेमध्ये गुमावा. दादांचं काम तर फार मोठंच आहे, मात्र दादांनी सुद्धा त्या ठिकाणी वेळोवेळी नाना पाटला सिस्टमला सांगितलं की ते आता मी काही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं कामकाज पाहत नाही, ते साहेब पाहतात. पण आता योगायोग असा आहे की दादाच ते कामकाज पाहतात, दादाच राष्ट्रीय अध्यक्ष आहेत पक्षाचे आणि नाना पाटील सुद्धा एक त्यांचे उत्तम असे त्यांच्या मर्जीतले असे कार्यकर्ते आहेत. म्हणून आम्हा सर्व कार्यकर्त्यांना विश्वास आहे की येणाऱ्या सत्तावीस तारखेला नाना पाटील हे आमदार होणारच.
नक्कीच. तुम्हाला असं का वाटतं यावेळेस अजित पवारांनी नाना पाटलांना संधी द्यावी? तुम्ही उल्लेख केला नाना पाटलांनी पुणे जिल्हा परिषद अध्यक्ष पदाच्या माध्यमातून बहुजन समाजाची कामं केली. विश्वास वाटतो अजितपवार नाना पाटलांना आता तरी संधी देतील?
विश्वास तर आहेच, कारण अ, अजितदादा पवारांच्या पाठीमागं नाना पाटलांचं खूप मोठं पाठबळ पाठबळ आहे आणि अजितदादा संधी देतील, कारण वारंवार अजितदादाही कधी कधी नाना पाटलांचं खूप कौतुक करतात. अ, अजितदादांनी स्वतः अ, जिल्हा परिषदेची प- परिषदेच्या अध्यक्षपदात सुद्धा नाना पाटलांना संधी दिली होती. पण अ, अ, ठीक आहे, संधी दिली, पण आता अ, संपूर्ण महाराष्ट्रातून मागणी होती की नाना पाटलासारख्या एका लढाऊ नेतृत्वाला अ, अजितदादांनी अ, विधान परिषदेवर संधी दिली पाहिजे. कारण त्याचं असं की अ, नेहमीच धनगर समाज अजितदादाच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहिलेला आहे आणि एवढ्या अडचणीच्या काळात अजितदादाला ज्यावेळेस अडचणीचा अजितदादाचा काळ होता त्यावेळेस नाना पाटील त्यांच्या मागं खंबीरपणे उभे राहिले आणि निवडणुकीमध्ये अ, एक अतिशय चांगली कामगिरी नाना पाटलांनी अ, व- बजावली, मोठ्या भावासारखी त्यांनी का- कामगिरी बजावली. तर आमची अशी मागणी आहे की अ, अजितदादांनी आता यावर अ, गांभीर्याने तर बघितलंच पाहिजे, कारण अ, अ, कौतुक कौतुक ठीक आहे, कौतुक आहे, पण त्यांना अ, आता कुठेतरी अ, आमदारकीला संधी द्यावी आणि विधान परिषदेमध्ये एक धनगर समाजाचा, बहुजन समाजाचा एक आवाज अ, विधान परिषदेत जावा अजितदादाच्या माध्यमातून, अशी आमची अ, सकल धनगर समाज आणि बहुजन समाजावतीने मागणी आहे.
ज्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही एक संघ होती त्यावेळेस अजित पवारांनी असं वक्तव्य केलं होतं की कारभार माझ्या हातात नाही, यामुळे मला यामध्ये जास्त लक्ष घालता येत नाही. मात्र आता सगळा कारभार अजित पवारांच्या हातात आहे. वाटतंय का अजित पवार नाना पाटलांना संधी देतील?
आता खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी दादा हे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत आणि दादा सर्वे सर्व आहेत. दादा जो निर्णय घेतील तो पक्षाला सर्व मान्य असतो आणि म्हणून आता दादांना एक आमची सर्वांची विनंती आहे की दादांनी यावेळेस नाना पाटलासारख्या सर्व समाज घटकाला बरोबर घेऊन घेणाऱ्या कार्यकर्त्याला, त्याचबरोबर अ, सर्वच तळागाळापर्यंत ज्यांचं काम आहे, या ठिकाणी गोरगरीब जनतेसाठी ज्यांनी काम केलेलं आहे, सर्व समाजासाठी ज्यांनी काम केलेलं आहे, असा सर्व समावेशक चेहरा नाना पाटील आहेत. आणि म्हणून त्या ठिकाणी यावेळेस दादांनी जर संधी दिली तर या ठिकाणी पक्षाला निश्चितच फायदा होईल. नाना पाटील संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी राष्ट्रवादी पक्षाची ताकद वाढवण्याच्यासाठी निश्चितपणे त्या ठिकाणी दादांना मदत करतील असं आम्हाला त्या ठिकाणी खात्री आहे. आणि यावेळेस त्या ठिकाणी निश्चितपणे दादा नाना पाटलाचा विचार करतील अशी अपेक्षा आहे.
तुम्हाला काय वाटतं, कारण अजित पवार तुम्ही असा उल्लेख केला की विधानसभेला नाना पाटलांनी अजित पवारांचं काम केलं, जर नाना पाटलांना विधान परिषदेवर संधी मिळाली तर अनेक ज्या निवडणुका हो पाहतात या निवडणुकांमध्ये धनगर समाजानं सातत्यानं नाना अजित पवारांची भूमिका त्या ठिकाणी मान्य केलेली आहे. यावेळेस अजित पवार धनगर समाजाला न्याय देतील का? कारण सातत्यानं दोन तीन वेळा विश्वास देवकाते पाटील यांच्या नावाची चर्चा झाली, मात्र शेवटच्या क्षणी त्यांच्या नावाला कात्रे लागते. कार्यकर्ता म्हणून तुमची काय नेमकी भावना आहे, आता त्यांना संधी मिळावी का?
कार्यकर्ता म्हणून आमची निश्चितच मागणी आहे की आदरणीय नाना पाटील यांना विधान परिषद ही मिळालीच पाहिजे. त्याचं कारण असं आहे, खरं तर अगदी खेडेपाड्यापासून आमच्या अगदी पळशी मासाळवाडीपासून सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्यापासून ती अगदी महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावातल्या कार्यकर्त्याला असं वाटतं, कारण कधीही कोणत्याही क्षणी माणूस नाना पाटलांना थेट फोन करू शकतात. नाना पाटील रात्रीच्या बाराला जरी फोन केलं तरी कुठल्याही तुम्ही संकटात असा त्या ठिकाणी तुम्हाला मदत केली जाते. असा सर्वसमावेशक नेता हा निश्चितच आमदार असावा असं सर्वच कार्यकर्त्यांना वाटतंय. म्हणून आम्हाला निश्चितच आमची सर्वांची मागणी आहे, सकल सर्वच अगदी बहुजन समाजाची मागणी आहे की आदरणीय अजितदादांना आमची विनंती आहे यावेळेस आदरणीय नाना पाटलांना विधान परिषद द्यावी ही नम्र विनंती आहे.
तर खूप खूप धन्यवाद. हे होते नाना पाटील समरकर. त्यांच्या माध्यमातून अशी मागणी करते मागणी करण्यात येत आहे की गेल्या अनेक वर्षांपासून विश्वासराव देवकाते पाटील हे अजित पवारांचे निकटवर्तीय मानले जातात. त्यांनी पुणे जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद असताना त्या ठिकाणी मोठी कामे केली आहेत. म्हणजे अगदी एका समाजापुरतं न काम ठेवता बहुजन समाजासाठी सातत्यानं त्यांनी आपली भूमिका दाखवून दिलेली आहे. ज्या विधानसभा निवडणुका झाल्या या विधानसभा निवडणुकीमध्ये देखील संपूर्णपणे धनगर समाजाने अजित पवारांचं मताधिक्य त्या ठिकाणी त्यांना भरपूर दिलं. यामध्ये देखील नाना पाटलांचा सिंहाचा वाटा होता असं देखील त्यांनी मत नोंदवलेलं आहे. यामुळे सातत्यानं मागणी करून देखील अजित पवारांनी शरद पवारांवर जी जबाबदारी ढकलली होती आता हीच जबाबदारी अजित पवारांवर आली. यामुळे अजित पवारांनी आता तरी विश्वासराव देवकाते पाटील यांना विधान परिषदेवर संधी द्यावी अशी एकमुखाने मागणी त्या ठिकाणी होऊ लागली आहे. यामुळे अजितपवार या विधान परिषद निवडणुकीमध्ये विश्वासराव देवकाते पाटील यांना संधी देणार का असा सवाल देखील या निमित्तानं उपस्थित केला जातोय. येणाऱ्या सत्तावीस मार्च रोजी या ठिकाणी विधानसभे विधान परिषदेची निवडणूक पार पडणार आहे आणि यामध्ये अजितपवार विश्वासराव देवकाते यांना संधी देतील का हा प्रश्न त्या ठिकाणी या समाजाकडून उपस्थित केला जातोय. तुर्तास आपण इथेच थांबू. धन्यवाद.